नमस्कार मित्रांनो, तुमच्या जर कुटुंबामध्ये मुलगी असेल तर त्या मुलीसाठी लेक लाडकी योजनेअंतर्गत ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म चालू झालेले आहेत. या योजनेअंतर्गत मित्रांनो तुमच्या कुटुंबातील मुलीला एक लाख दोन हजार रुपये असं योजनेमार्फत रक्कम भेटणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तो अर्ज तुम्हाला दाखल कुठे करायचा आहे, सोबतच कागदपत्र काय लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सविस्तर या व्हिडिओद्वारे भेटणार आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र हे चालू झालेले आहेत. इथं तुम्ही जर पहिले अर्ज केला असेल व एखादा हप्ता बाकी असेल तर त्याच्यासाठी पण तुम्ही हा अर्ज करू शकतात. फक्त इथे तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा, पाचवा कोणता हप्ता आहे त्याच्यावर टिक मार्क करा. जर तुम्ही पहिल्यांदाच करीत असाल तर तुम्ही पहिला हप्त्यावरती टिक मार्क करायचे आहे. आधी तुम्हाला वैयक्तिक माहिती लिहायची आहे. लाभार्थ्याचा तपशील, पहिले अपत्य आहे का दुसरे किंवा जुळे अपत्य आहे, मुलीचं नाव लिहायचं आहे इथं बाळाचं, त्याच्यानंतर बाळाचा आधार कार्डचा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. बाळाचा आधार कार्ड हे काढणं तुम्हाला अनिवार्य आहे, ते आधार कार्ड काढल्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. लाभार्थी जे पालक आहेत, आई किंवा वडील, त्यांचे नाव टाकायचे आहे, आधार नंबर टाकायचा आहे. सोबतच मित्रांनो इथे खाली मोबाईल नंबर टाकून द्या, एक चालू मेल I D टाकून द्या. आता हे डॉक्युमेंट बघू शकतात, आधार कार्डची परत ही जोडावी लागणार आहे दोघांची पण तुम्हाला याच्यासोबत. आता तुम्हाला सध्याचा निवासाचा जो पत्ता आहे तो टाकायचा आहे. जसं की आपण इथं तुम्ही टाकू शकतात जे घर इमारत क्रमांक आहे तुमचा किंवा गट क्रमांक आहे, घर क्रमांक तो टाका, रस्ता कोणता आहे, लाईन कोणती ते टाका, परिसर कोणता आहे, गावाचे नाव किंवा शहराचे नाव टाका, पोस्ट ऑफिस कोणतं लागतं ते टाकून घ्या, तालुका कोणता लागतो तो पण टाका, जिल्हा टाका, नंतर पिनकोड टाका. परत इथं खाली आल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता या योजनेसाठी लाभार्थ्यांसाठी फॉर्म भरता वेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या, तर आता इथं तुमच्या घरामध्ये किती अपत्य आहे त्याच्यासाठी माहिती दिलेली आहे. इथं पूर्ण माहिती वाचायची आहे. अर्ज करत आहे पहिल्या अपत्यासाठी किंवा दुसऱ्या किंवा जुळ्या अपत्यासाठी, तर इथं पहिल्या अपत्यासाठी तुम्ही राईट क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाते खाली यायचं आहे. आता बँक खात्याचा तपशील, सोबत नाव, खाते क्रमांक व बँकेचे नाव दाखवणारे पासबुकाची जी परत आहे ती जोडायची आहे. इथं बँक खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, I F S C code टाकायचा आहे न चुकता, दोन्ही पण एकदा क्रॉस चेक करायचं आहे, कोणतीही गोष्ट चुकली नाही पाहिजे. बँक शाखेचं नाव टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो हे खातं जे आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक पाहिजे, त्याच्यानंतरच तुमची प्रोसेस होणार आहे. हे लिंक करून घ्यायचं, नसलं लिंक तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही केवायसी फॉर्म पण भरू शकतात. सातव्या पॉईंटमध्ये मित्रांनो लेक लाडकी योजनेसाठी कोणत्या टप्प्यातील लाभार्थी अर्ज करीत आहेत. आता इथं आपल्याला पहिल्या टप्प्यात अर्ज करायचा आहे तर तो पहिले टाकायचा आहे. इथं दिनांक टाकायचे आहे. आता इथं पालकांचं सही घ्यायची आहे किंवा अंगठा पण घेऊ शकतात, ठिकाण टाकायचं आहे. आता अर्जासोबत जोडायची जी कागदपत्रे आहे ती तुम्हाला नीट बघायची आहे, याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकतात.
वाटलंच तर या पीडीएफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल तुम्हाला बघायला. कागदपत्रामध्ये जे लाभार्थी आहे, बाळ त्या जन्माचा दाखला लागणार आहे. कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे एक लाखापेक्षा कमी पाहिजे आणि त्याच्या बरोबरच म्हणजे तेच वार्षिक उत्पन्न आहे त्याचं सर्टिफिकेट तहसीलदाराचं पाहिजे, म्हणजे वार्षिक उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा पाहिजे. सोबत लाभार्थ्यांच्या आधार कार्डाची जे झेरॉक्स आहे ती लागणार आहे. पालकाच्या आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे. बँकेचं पासबुक असेल व त्याची झेरॉक्स जोडायची आहे. तुमच्याकडे जर राशन कार्ड खालील असेल, पिवळे अथवा केशरी राशन कार्ड असेल त्याची पण झेरॉक्स जोडून द्यायची आहे. मतदान कार्ड असेल तर ती पण झेरॉक्स तुम्हाला याच्यासोबत जोडून द्यायची आहे. येथे तुम्हाला संबंधित टप्प्यावरील लाभार्थी शिक्षण घेत असेल तर तो शाळेचा दाखला किंवा बोनाफाईट लागणार आहे. सोबतच कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र लागणार आहे. अंतिम लाभार्थी अविवाहित असल्याबाबत जे लाभार्थी स्वयं घोषणापत्र आहे ते पण इथं लागणार आहे. आता मित्रांनो तुम्हाला हा जो वरचा फॉर्म भरला आहे तो पूर्ण फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, क्रॉस चेक करायचा आहे, सोबत जे डॉक्युमेंट सांगितले ते लावायचे आहे आणि अंगणवाडीमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये तुम्हाला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आता ही जी बाकीची डिटेल आहे ती बाकीची डिटेल जे अंगणवाडी सेविका आहेत ते भरून देतील. इथं जे तुमचे कागदपत्र आहेत त्याचं व्हेरिफिकेशन होईल. तुम्हाला इथं होईमध्ये जे कागदपत्र जोडलेले आहेत ते तिथं टिक मार्क होईल. त्याच्यानंतर काही जे कागदपत्र आहेत ते नसेल तर तुम्हाला नाहीमध्ये टिक मार्क होईल आणि काही जे कागदपत्र आहेत ते लागू नसतील तर तुम्हाला इथं नाहीमध्ये टिक मार्क होईल. संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायची आहे. आता इथं प्रवेशिका यांनी भरावायची माहिती ही पण जे तुमची माहिती आहे ती माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं जे प्रवेशिका असतात त्या सही आणि शिक्का मारून पुढं जो फॉर्म आहे तो पुढं फॉर्म अंगणवाडी का सेविका ज्या असतात त्या प्रोसेस करत असतात मित्रांनो. आता इथं लाभार्थ्यांनी अंगणवाडी सेविका यांनी द्यावायची पोच पावती. आता ही जी पोच पावती असती ही तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतरच मित्रांनो तुम्ही एक टोकन I D भेटतो तुम्हाला मोबाईलवरती, त्याच्यावरती तुम्ही तुमचा जे अर्ज असतं ॲप्लिकेशन असतो तो तुम्ही ट्रॅक करू शकतात. ही पोच पावती आहे ती बिना विसरता तुम्ही अंगणवाडी का सेविका आहे त्यांच्याकडून घ्यायची असते मित्रांनो. तर मित्रांनो अशा काही स्टेप होत्या आणि अशी सविस्तर माहिती होती. जे लेक लाडकी योजनेला अर्ज करू इच्छितात त्यांनी अशा प्रकारे अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजची अपडेट होती. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही लगेच फॉलो करू शकता. सोबतच आणखी माहितीसाठी टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.